Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
हिंद सेवा मंडळाच्या भूखंड विक्री प्रकरणावर आक्षेप घेत धर्मदाय कार्यालयासह राज्याच्या धर्मदाय आयुक्तांकडे किरण काळेंनी दाखल केली तक्रार. हिंद सेवा मंडळाच्या सुमारे चार एकर मोक्याच्या ठिकाणी असणारे सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपये मूल्य असणारा भूखंड हा भूखंड माफियांच्या घशात घातला जात असल्याचा आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी काल पत्रकार परिषदेत केला होता. शहराचे माजी आमदार तसेच बिल्डर यांनी लेखी पत्राद्वारे हिंद सेवा मंडळाकडे सदर जागेच्या ताब्याची मागणी केली आहे. काळे यांच्यासह ब्रिजलाल सारडा, श्यामसुंदर सारडा, विष्णू सारडा, मधुसूदन सारडा, राष्ट्रीय पुरस्कार विजेते आदर्श शिक्षक मकरंद खेरसर, अनंत देसाई यांनी देखील या प्रकरणाला लेखी पत्राद्वारे विरोध केलेला आहे. त्याचबरोबर संस्थेच्या अनेक अजीव सभासदांनी देखील काँग्रेसच्या विरोधानंतर आता विरोध सुरू केला असून येत्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विरोध करणार असल्याचे सदर सभासदांनी जाहीर देखील केले आहे. मंगळवारी जाहीर केल्याप्रमाणे काळे यांनी आज बुधवारी सकाळीच धर्मदाय कार्यालयाकडे हरकत घेऊन या विरोधात तक्रार अर्ज दाखल केला आहे. याबाबत काळे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की, सारडा महाविद्यालय हिंद सेवा मंडळ वाचले पाहिजे. मी संस्थेचा सभासद नाही, मात्र या शहरातील एक सुजाण सुशिक्षित तरुण आहे. माझे स्वतःचे ग्रॅज्युएशनचे शिक्षण मुंबई शहरात मुंबई विद्यापीठातून तर पदवी उत्तर शिक्षण एम बी एमध्ये पुण्यात झाली आहे. काही काळ दिल्ली येथे देखील स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी माझे वास्तव्य राहिले आहे. शहरामध्ये एका राजकीय कुटुंबाने आधीच एका ऐतिहासिक वैद्यकीय विद्यालयाचा राजकीय गुन्हेगारांचा अड्डा केला आहे. ती परिस्थिती या शहरात एखाद्या अन्य ठिकाणी होत असेल तर त्याला विरोध करणे हे माझे मी आद्य कर्तव्य समजतो. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.